अलीकडच्या काळात आपण पाहिले असेल की आधुनिक घरांना उंबरठा नसतो, परंतु उंबरठा ही एक केवळ सीमारेषा नाही तर दाराची चौकट पूर्ण करणारी बाब आहे. म्हणून पूर्वापार हिंदू संस्कृतीनुसार घरांना उंबरठा असे. वास्तुशास्त्रात त्याला अतिशय महत्त्व आहे. घरात लक्ष्मी नांदावी, ती बाहेर जाऊ नये, तिला घरात थांबून ठेवता यावे म्हणून उंबरठा बांधला जातो. तिन्ही सांजेला लक्ष्मी घरी येते, तिचे उंबरठ्यावर स्वागत करून तिला घरात ये म्हणून प्रार्थना केली जाते. उंबरठ्याला महत्त्व एवढे की पूर्वी घराघरातून रोज सकाळी त्याची पूजा होत असे. अंगणाबरोबर उंबरठ्याशी रांगोळीही काढली जात असे. तिन्ही सांजेला उंबरठ्यापाशी दिवा लावला जात असे. नव्या नवरीच्या पायगुणाने घरात धनधान्य समृद्धी घेऊन यावी म्हणून आजही गृहप्रे गृहप्रवेश करताना तिला उंबरठ्यावर माप ओलांडून आत घेतले जाते. अतिथी असो किंवा अन्य कुणीही व्यक्ती घरात थेट प्रवेश करू नये म्हणून त्याला उंबरठा ही सीमेरेषा आखून दिलेली असते. घरातल्या व्यक्तींची अनुमती असेल तरच ती व्यक्ती घराचा उंबरठा ओलांडून आत येऊ शकते. त्याचप्रमाणे घरातील सदस्यांना वेळेचे, संस्काराचे, कुळाचे कायम स्मरण राहावे, त्यांच्याकडून चुकीचे पाऊल उचलले जाऊ नये म्हणून पूर्वी सातच्या आत घरात ही शिस्त लावलेली असे. सात नंतर घरातील कुणीही सदस्य कामाशिवाय घराचा उंबरठा ओलांडत नसे. आज काळ बदलला आहे. आत्ताच्या व्यस्त जीवनशैलीमुळे सातच्या आत घरात हा नियम लागू करणे शक्य नाही. तरी देखील घराचा उंबरठा आजही घराची शिस्त, संस्कार याची आठवण करून देतो. बाहेरची कितीही नकारात्मक शक्ती असेल तरी ती घरात प्रवेश करू शकत नाही, कारण घराचा उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो, अशी पूर्वापार श्रद्धा आणि लोकांना आलेला अनुभव आहे. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख समृद्धी नांदते असे वास्तुशास्त्रज्ञ सांगतात. म्हणून घराच्या आतील खोल्यांना उंबरठा नसला तरीही चालेल, परंतु प्रवेशद्वाराला उंबरठा अवश्य बनवून घ्या. उंबरठ्याची पूजा करण्याचे काही फायदे. उंबरठ्याची पूजा केल्याने घरात लक्ष्मीचा प्रवेश सुलभ होतो. उंबरठा हा लक्ष्मीच्या स्वागतायोग्य सजवला आणि पूजला जातो. उंबरठ्यावर स्वस्तिक बनवून कुमकुम हळद घालून दिव्याने आरती केल्याने घरात लक्ष्मीचा प्रवेश सुलभ होतो. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूस स्वस्तिक बनवून त्याची पूजा केली जाते. उंबरठ्याची पूजा करण्याची पद्धत: घराची साफसफाई करा. उंबरठ्याभोवती तुपाचा दिवा लावा. विशेष प्रसंगी घराबाहेरील उंबरठ्याभोवती स्वस्तिक बनवा आणि कुमकुम हळद घाला. देवपूजा करून शेवटी उंबरठ्याची पूजा करा. उंबरठ्याला गुरुवारच्या दिवशी हळदीचे लेपन करून उंबरठ्याचं पूजन आवर्जून करा. तुम्हाला नक्की चांगला अनुभव येईल.